नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर हा म्हणजे कालचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे हा त्याच्या पुढचा आहे. तर इथे संध्याकाळची वेळ झाली होती, तर इथे मी संध्याकाळची दिवाबत्ती करून घेते आणि आज अमावस्या असल्यामुळे दिवा वगैरे लावलेला आहे चौकटीच्या बाहेर आणि असं अगरबत्ती वगैरे लावून परत एकदा मी उंबरठ्याची पूजा केलेली आहे. आणि मग त्यानंतर मग इथे बघा, मी सकाळी जी पूजा केली होती ना, तर दिवा माझा तसाच असतो, म्हणजे कधी असं शांत होत नाही, कधीतरी होतो म्हणा, हवा वगैरे आली की मग होतो, किंवा मग कधी तेल संपलं तर. पण कसं आहे ना, आपण दिवामध्ये भरपूर जरी तेल टाकलं असेल ना, तर कधी कधी काय होतं ना की लगेच तेल पण संपून जातं आणि दिवा पण शांत होतो. जर आपण व्यवस्थित दिवा लावला ना की दिवा संध्याकाळपर्यंत छान राहतो. मला परत दिवा लावायची गरज पडत नाही. फक्त मी आरती वगैरे करून घेतली. त्यानंतर ना आज मी बाजारला गेले होते, तर रबडी आणि जिलेबी आणली होती, जी मला खूप आवडते स्वीटमध्ये. म्हणजे स्वीटमध्ये मला भरपूर आवडतं, पण त्यातला हा एक प्रकार आहे की मला रबडी आणि जिलेबी खूप आवडते. तर कोणाकोणाला आवडते रबडी आणि जिलेबी? आणि ही जी जिलेबी आहे ना, आम्ही एक नवीनच दुकानातून आणली होती आणि याची टेस्ट जी आहे ना, सगळ्या जिलेबीवर म्हणजे सगळी जिलेबी जी असते ना त्यापेक्षा जरा अशी डिफरंट होती, जरा असं वेगळंच काहीतरी एक स्वाद होता या जिलेबीचा, जरा वेगळीच टेस्ट होती, पण पण मस्त होती. मग त्यानंतर इथे बघा मी कारले म्हणजे बाजार का मी जास्त केला नाही का, तर मला दोन तीन दिवसाने गावाला जायचं आहे, त्यासाठी म्हणजे दोन दिवसासाठी जायचं आहे, त्यासाठी मी बाजार वगैरे काही जास्त केला नव्हता, फक्त कारली आणली होती. आणि मला कारली खायची खूप इच्छा होत होती बऱ्याच दिवसापासनं, शेवटी मी आणली. आणि मग त्यानंतर मी बटाटा आणला, वांगी आणली आणि टमॅटो आणलं, बस, बाकी काही नाही आणलं. कढी सॉरी कोथिंबीर आणि अद्रक आणलं होतं, बाकी काही नाही आणलं. बाजार वगैरे भरून झाल्याच्यानंतर इथे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर मी त्यांना दोन वांगे आणि एक आलू काढला होता. <laughs> तर बस आम्ही घरात चार जण असतो, आम्हाला एवढी भाजी बास होते. आणि कारले करावं म्हणलं होतं म्हणून मी कारले पण काढले होते, पण नंतर मी म्हणलं कारले आता नको, का तर लेट पण होत होतं आणि मग म्हणलं नकोच आता उद्याच करते. मग इथे मी फक्त आलू वांग्याची भाजी बनवली आणि एकदम झटकीपट बनवली, खूप सोपी आहे. आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट करून घेतली खलबत्त्यामध्ये, जिरं मोहरी टाकली आणि हे तयार अद्रक लसूण आणि कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट टाकली आणि टमॅटो लाल तिखट मसाले वगैरे टाकून बनवली. यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकलं जातं, पण मी ना आता म्हणलं शेंगदाणे भाजायचे, परत त्याचं कूट करायचं, मग मी मला असू दे, का तर मला रसाभाजी करायची नव्हती, जरा अशी ग्रेव्ही टाईप करायची होती, त्यामुळे म्हणलं असू दे आता नाही टाकत, असं सिम्पलच बनवते. तर एकदम मस्त असं मी बनवले आणि खूप छान झाली ती.
तर इथे मी भाजी बनवली, त्यानंतर चपात्या केल्या, बाकी काय नाही बनवलं. जास्त स्वयंपाक नाही केला मी, का तर दुपारी पावभाजी बनवली होती, त्यामुळे मुलांचं पोट फुल होतं. त्यांचं पण जेवतील का नाही मला माहिती नव्हतं, त्यामुळे मग मी जास्त काही बनवलं नाही, वरण भात वगैरे बनवलं नाही. आम्ही दोघं जेवणार होतो आणि मुलं काही जेवली नाही व्यवस्थित, अर्धी अर्धी चपाती खाल्ली, मग चपात्या त्या पण उरल्या. मग इथे मी आज म्हणून म्हणलं कारले नाही करत, एकच भाजी बनवली. तर इथे बघा भाजी वगैरे झाली माझी, खूप सिम्पल बनवली पण खूप टेस्टी झाली होती भाजी, सगळी संपली होती, छान झाली होती. सिम्पल, कधी कधी सिम्पल. आणि मी कुकरमध्ये बनवले, कुकरमध्ये फक्त एक सिटी दिली ना की भाजी तयार होते, जास्त काही वेळ लागत नाही. असं जर म्हणलं की मग खूप वेळ लागतं भाजी शिजायला, त्याला वाफायला. मग मी काय केलं ना, परतून घेतलं आणि यामध्ये जेवढं हवं आहे तेवढं मी पाणी टाकलं. मला पाणी कमीच भाजी मला जरा सुकीच बनवायची होती, पण यात ना मीठ जरासं जास्त पडलं होतं, त्यामुळे मग मी परत यात एक्स्ट्रा पाणी टाकलं, म्हणजे थोडंसं टाकलं. आणि पीठ मळेपर्यंत ना इथे भाजी बनवून तयार झाली होती. एक सिटी लागली की झालं बस. जरा कधी घाई वगैरे असेल ना कुकरमध्ये भाजी बनवायची म्हणजे एक सिटीमध्ये होऊन जाते. आणि त्यानंतर हा आहे नेक्स्ट डेचा व्हिडिओ. तर मी इथे बनवते कारल्याची भाजी. तर कारलेला ना मी शिलून घेतलं, त्याला धुवून घेतलं, त्यानंतर त्याला कट करून ना हळद, मीठ आणि लिंबू टाकून ठेवलेलं आहे साईडला. त्यानंतर मी एक वाटण बनवते, का तर मी भरली कारली बनवते. तर भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेत, खोबरं घेतलेलं आहे भाजून घेतलेलं, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, मीठ, तिखट, लसणाच्या पाकळ्या सर्व घेतलेलं आहे. आणि हे एकत्रच याची ना मी अशी एक पावडर तयार करून घेते, भरड टाईप. तर त्यामध्ये नंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि नंतर मी यात मटण मसाला टाकलेला आहे. मटण मसाला मला प्रत्येक भाजीमध्ये टाकायला आवडतं, कारण ते का तर त्याची ना टेस्ट खूप छान येते त्यासाठी. तरी ते सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे जे कारले होते ना बघा, ह्याच्यातलं पाणी किती सुटलेलं आहे, तर याला मी छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता याला ना मी वाफवून घेते. आणि ही जी रेसिपी आहे ना ती मी फर्स्ट टाईम बनवते, मी बऱ्याचदा पाहिलेलं आहे. मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवते कारलं, साहित्य सगळं हेच यूज करते पण जरा वेगळ्या पद्धतीने बनवते. मी मला चला आज या टाईपने पण बनवूया. तर इथे मी वाफवून घेतले, त्यानंतर वाफवून घेतल्यावर थंड झाल्यावर यामध्ये मी तो मसाला भरला, तेल टाकून हे सगळं मी यामध्ये टाकलेलं आहे आणि वरून टमॅटो कट करून टाकले. टमॅटो ऑप्शन आहे पण मला आवडतात म्हणून मी टाकते. आणि पाच दहा मिनटाच्या नंतर हे शिजून तयार झालेले आहेत. या पद्धतीने मी पहिल्यांदाच बनवलेलं आहे आणि एवढी छान झाली ना, तर इथे बघू शकता डुग्गूसुद्धा कारल्याची भाजी खातो आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता किती चांगले झाले. का तर तो ना एक चपाती पूर्ण केला त्याने, मी बनवताना बघत होता आणि त्याला काहीतरी नवीन वाटत होता, तर मला सारखं म्हणत होता मम्मी झालं का, झालं का. आणि झाल्यावर त्याला मी सगळ्यात आधी दिलेलं आहे.
डुगू जेवण झाल्याच्या नंतर मग मी पण घरातली म्हणजे पूजा वगैरे सगळं केलं आणि मग मी पण इथं जेवायला बसलेले आहे. तुम्ही बघू शकता भरभरून असं मी कारलं घेतलेलं आहे. आलूची भाजी होती सकाळी डब्याला केलेली, त्यानंतर डाळ भात चपाती. तर लिंबू घेतलेलं आहे का तर लिंबूशिवाय तर कारलं खाण्यात मजा येणारच नाही आहे. आणि असं नाही म्हणणार की कारलं कडू नाही झालं, तर कडू झालं होतं. तुम्ही कसंही बनवा, थोडंफार तर कडूपणा येतोच कारल्याला, ते त्याची म्हणजे ते तर आहेच म्हणा. पण असं नाही की खूप कडू झालं होतं, थोडंसं करवटपणा येत होता, पण बाकी रेसिपी एवढी छान झाली होती. मी स्वतःच मला असं वाटत होतं की मी बनवते एवढा मसाला वगैरे टाकून कशी होती रेसिपी असं वाटत होतं, पण नाही, एक नंबर झाली होती. खरंच जर तुम्ही या पद्धतीत कधी बनवलं नसेल तर नक्की बनवा. वाटल्यास मी next time proper recipe shoot करून टाकेन. आणि मी मोठे मोठे घास घेऊन खात होते, बघू शकता भरभरून कारले खात होते. कारले एक तर मला आवडतं खूप आणि एवढी छान झालती ना, मी स्वतःच शॉकमध्ये होते की एवढी छान झालती <laughs> खरंच. तर चला या तुम्ही पण जेवायला, माझं जेवण चालू आहे, तुम्ही पण या जेवायला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.